नमस्कार, कुक विथ शीतलमध्ये आपले मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत बटाट्याची एक वेगळ्या प्रकारे अशी भाजी. recipe नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे. तेल छान गरम करून घेऊ. तेल छान गरम झाले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे. इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. बटाटा आपण तेलामध्ये छान परतून घेऊ. आता बटाटा आपल्याला तेलामध्येच 50% शिजवून घ्यायचा आहे. यावरती मी झाकण ठेवून घेते. या प्रोसेसमुळे आपली भाजी अगदी चविष्ट होते. 5 मिनिटे झाली आहेत, आपण बटाटा चेक करून घेऊ. आपला बटाटा तेलामध्ये 50% शिजला आहे. आपण थोड्या वेळासाठी याला पुन्हा परतून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला बटाटा छान शिजला आहे. आता यामध्ये एक पिकलेला टोमॅटो चिरून ॲड करायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी फ्रेंच बीन्स घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे तेलामध्ये छान शिजवून घ्यायचे आहे. टोमॅटो देखील आपला छान विरघळला पाहिजे व आपली फ्रेंच बीन्स देखील छान मऊ झाली पाहिजेत. आपण थोड्या वेळासाठी याला छान परतून घेऊ. इथे मी थोडे मीठ टाकले आहे, जेणेकरून आपल्या भाज्या लगेच शिजतील.
तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या शिजल्या आहेत. बीन्स देखील छान मऊ झाला आहे. आपण अजून थोड्या वेळासाठी याला छान शिजवून घेऊ. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे. आता यावरती पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपल्याला वाफ द्यायची आहे, जेणेकरून आपला फ्रेंच बीन्स देखील छान मऊ होईल. 5 मिनिटं झाली आहेत. मी याला चेक करून घेते. आपला बीन्स देखील छान मऊसूद झाला आहे. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. छान मिक्स करून घेऊ. आता आपल्याला यावरती पुन्हा झाकण ठेवायचे आहे व या प्लेटवरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या भाज्याला आतून छान पाणी सुटेल व त्या खाली करपणार देखील नाहीत. अगदी याच पद्धतीने तुम्ही ताटामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. 5 मिनिटं झाले आहेत. आपले वरचे पाणी देखील गरम झाले आहे. आपण चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान पाणी सुटले आहे व अगदी मऊसूद भाज्या आपल्या शिजल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. आपण हे पुन्हा छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला आपला शेंगदाण्याचा कूट शिजेल व त्याला वाफ मिळेल इतपतच यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. आपण जे ताटामध्ये गरम पाणी करून घेतले होते त्यामधीलच थोडे पाणी यामध्ये ॲड करायचे आहे. आपल्या भाज्या शिजल्या आहेत, फक्त शेंगदाणे छान मऊ व्हावेत यासाठी पाणी ओतून घ्यायचे आहे. आपण पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून देऊ.
5 मिनिटं झाली आहेत. आता आपण यावरील झाकण काढून पुन्हा चेक करून बघू. तुम्ही बघू शकता, आपली भाजी छान शिजली आहे. तयार आहे आपली बटाट्याची वेगळी अशी भाजी. recipe आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.